वास्तुशास्त्र आणि Feng Shui यांच्या नियमानुसार घरामधील विपरीत वास्तुदोष दूर करण्यासाठी बांबू प्लांट हे अतिशय महत्त्वपूर्ण असे साधन आहे. सनातन धर्मानुसार बांबूचा प्लांट घरामध्ये लावणे हे सौभाग्य आणि सुंदर आयुष्य प्रदान करणारी वनस्पती आहे. आपले घर, ऑफिस किंवा ज्या ठिकाणी आपलं कार्य चालतं अशा ठिकाणी बांबू प्लांट लावल्यास आपल्या कार्यामध्ये आपल्याला यशदायक प्रभाव पाहायला मिळतात. परंतु केवळ कुठेही आणि कशाही बाजूला किंवा दिशेला बांबूचा प्लांट लावला आणि त्यातून फायद्याची अपेक्षा केली तर ते चूक आहे. कारण बांबू प्लांटचे फायदे मिळण्यासाठी तो योग्य दिशेला आणि योग्य नियमांचं पालन करून लावला तरच आपल्याला त्यापासून योग्य ते फायदे मिळू शकतात. शिवाय बांबू प्लांट लावताना किंवा घरामध्ये ठेवताना त्याच्यामध्ये किती बांबूची रोपं आहेत हे सुद्धा महत्त्वाचे आहे. जर तुम्हाला प्रेम वाढीस लागावे किंवा प्रेमामध्ये यश मिळावे असे वाटत असेल तर त्यांनी बांबूच्या 3 रोपे असलेला प्लांट घरामध्ये ठेवावा आणि ही बांबूची रोपे पूर्व किंवा उत्तर दिशेला ठेवावेत. यामुळे कुटुंबातील सदस्यांमध्ये कोणत्याही प्रकारचे वादविवाद होत नाहीत. शिवाय एकमेकांमध्ये प्रेम वाढीस लागते. शिवाय घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि कोणत्याही पद्धतीच्या संकटाचा सामना करावा लागत नाही. जास्त करून ज्या ठिकाणी घरातील सर्व सदस्य नेहमी एकत्र येतात अशा ठिकाणी हा बांबूचा प्लांट ठेवावा. त्याचप्रमाणे ज्या प्लांटमध्ये 7 बांबूची रोपं असतील असा बांबू प्लांट आपण घरामध्ये ठेवला तर त्यामुळे आपल्याला चांगले आरोग्य प्राप्त होते. मात्र त्यासाठी आपण तो कोणत्या दिशेला ठेवावा याचेही भान जरूर राखले पाहिजे, अन्यथा त्यापासून आपल्याला काहीही फायदे होत नाही. Feng Shuiनुसार 7 रोपं असलेला बांबू प्लांट हा उत्तर दिशेकडे तोंड करून ठेवावा. त्यामुळे आपल्याला उत्तम प्रकारचे आरोग्य आणि सकारात्मक ऊर्जेची प्राप्ती होते. बांबूच्या रोपांमध्ये नेहमी पाणी राहील अशा पद्धतीनं ते ठेवले पाहिजे. 6 रोपे असलेला बांबू प्लांट घरामध्ये तुम्हाला आर्थिक संपन्नता आणि सुखशांती हवी असेल तर 6 बांबू रोपं असलेला हा प्लांट तुमच्या घराच्या पूर्व दक्षिण या दिशेला ठेवावा. त्यामुळे तुमच्या जीवनात आर्थिक समस्या निर्माण होणार नाही. त्याचप्रमाणे चारी बाजूंनी धन त्याकडे आकर्षित करण्याची क्षमता या 6 रोपे असलेल्या बांबू प्लांटमध्ये असते. जर तुम्हाला पती पत्नीमध्ये संबंध चांगले राहावेत असे वाटत असेल तर 2 रोपे असलेला बांबू प्लांट घरामध्ये ठेवावा. यामुळे पती पत्नीमधील प्रेम वाढीस लागून भांडणे कमी होतात. हा बांबू प्लांट उत्तर दिशेला ठेवावा. मात्र एक लक्षात घ्या की यातील एकही बांबूचा पौधा सुकता कामा नये. सुकल्यास तो बदलून त्या ठिकाणी नवीन ताजा टवटवीत बांबू प्लांट ठेवावा. त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांच्या समस्या दूर करण्यासाठी 4 रोपे असलेला बांबू प्लांट घरामध्ये ठेवावा. यामुळे विद्यार्थ्यांना अभ्यासामध्ये मन लागते, शिवाय करिअर करण्यामध्ये येणाऱ्या अडचणी त्यामुळे दूर होतात. विद्यार्थ्यांच्या समस्येवर उतारा म्हणून असा बांबू प्लांट लावताना विद्यार्थ्यांच्या स्टडी रूममध्ये हा बांबू प्लांट ठेवावा.
हा बांबू प्लांट विद्यार्थ्यांच्या स्टडी रूममध्ये ठेवल्याने त्यांचे मन एकाग्र होते, विद्यार्थ्यांचे अभ्यासामध्ये लक्ष लागते आणि करिअरसाठी त्यांना हा बांबू प्लांट उपलब्ध बांबू, उपलब्ध सोयी, उपलब्ध क्षमता या वाढवण्यासाठी मदत करते.